नमस्कार, मी स्नेहल गरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या टॉप 9 न्यूज. ताराराणी चौकातील कावळा नाका स्टेट हाऊसची जागा सार्वजनिक निम सार्वजनिक वापर विभागातून वगळून वाणिज्य विभागात समाविष्ट करण्यास राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने परवानगी दिली आहे. या विभागाचे तसे पत्र 17 जानेवारी 2024ला महापालिकेस आले आहे. परंतु हे करताना त्यातील 300 चौरस मीटरच्या हेरिटेज वास्तूंना धक्का पोहोचता कामा नये. या सर्वच जागेतील बांधकाम परवानगी देण्यापूर्वी हेरिटेज समितीची पूर्वमान्यता घेणे बंधनकारक असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे या जागेवर येत्या काही महिन्यात खाजगी विकासकाकडून टोलेजंग टॉवर उभा राहिला तर आश्चर्य वाटू नये अशी स्थिती आहे. कोल्हापूर शहराच्या मंजूर विकास योजनेतील कावळा नाका येथील महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या ताब्यातील नगर भूमापन क्रमांक 201 हे 4298 चौरस मीटर म्हणजेच तब्बल 1 एकर 2 गुंठे जागा ही सार्वजनिक निम सार्वजनिक विभागात दर्शवलेली आहे. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966चे कलम 37 या मिळकतीच्या मंजूर विकास योजनेतील वापर बदलून ती वाणिज्य वापर करण्यात यावी अशी मागणी रस्ते विकास महामंडळाने शासनाकडे केली होती. त्यानुसार त्यासाठीची विहित प्रक्रिया न राबवता मुख्यमंत्र्यांकडे असलेल्या अधिकारांचा वापर करून जागेचा वापर बदलण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. मागील आर्थिक वर्षात ठेवी व नफ्याचे दिलेले उद्दिष्ट पार केले. या आर्थिक वर्षात 10,000 कोटी ठेवीचा इष्टांक पूर्ण करायचा आहे. त्या दृष्टीने कर्मचाऱ्यांनी कामाला लागावे असे आवाहन करत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक राज्यात नंबर 1 आणू असा विश्वास बँकेचे अध्यक्ष पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. मार्च 2024च्या पार्श्वभूमीवर व्यवसाय वृद्धी, ठेव इष्टांक व वसुली पूर्तता या कार्यशाळेत ते बोलत होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, बँकेने ग्राहकांच्या तत्पर सेवेसाठी डिजिटल सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. अजूनही काही आवश्यक सुविधा असतील तर ग्राहकांसाठी त्याची पूर्तता केली जाईल. व्यवसाय विकास कक्षाचे व्यवस्थापक SA Varute, शेती कर्जे विभागाचे व्यवस्थापक SD Adnaik, व्यक्तिगत कर्जे विभागाचे व्यवस्थापक SK Bavdhankar, माहिती तंत्रज्ञान विभागाचे व्यवस्थापक GJ Patil, CAMA सेलचे व्यवस्थापक अल्ताफ मुजावर यांनी विभागनिहाय आढावा सादर केला. लवाद विभागाचे व्यवस्थापक RJ Patil यांनी प्रास्ताविक केले.
गेल्या 8 महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रातून सारथी, बार्टी व महाज्योतीचा संशोधक विद्यार्थ्यांनी सरसकट फेलोशिप मिळावी म्हणून बेमुदत साखळी उपोषण, लक्षणीय आंदोलन व मोर्चे काढले. मात्र राज्य सरकारने यावर कोणताच निर्णय न घेतल्याने हजारो विद्यार्थ्यांमध्ये सरकारविरोधात असंतोष उफाळला आहे. पक्षाच्या अध्यक्षांना गाड्या घेण्यासाठी 25 लाख रुपये आहेत.
मात्र संशोधन करू इच्छिणाऱ्यांना 5 वर्षांसाठी 25 लाख रुपये देऊ शकत नाही या शब्दात विद्यार्थ्यांनी सरकारविरोधात रोष व्यक्त केला. सरकारने 30 ऑक्टोबरचा GR काढत समान धोरणाच्या नावाखाली सारथी, बार्टी व महाज्योती संस्थेचा स्वायत्त दर्जा अधिकार काढून घेतले. त्यातून संशोधक विद्यार्थ्यांच्या 2023 बॅचच्या PhD फेलोशिपच्या प्रत्येक संस्थेसाठी 200 जागा केल्या. सारथीकडून याआधी केवळ मुलाखत घेऊन सरसकट फेलोशिप देण्यात आली होती. पण 2023मध्ये छत्रपती शाहू महाराज संशोधन अधिछात्रवृत्ती अर्थात CSMRF 2023च्या जाहिरातीत कोणताही परीक्षा व जागेचा उल्लेख नसताना नंतर वारंवार संस्थेकडून नियमांमध्ये बदल करत 200 जागा व CET परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला.
सांगली जिल्ह्यात 16 ठिकाणी भेसळयुक्त शिंदी विक्रीची आस्थापना तात्काळ बंद करावी या मागणीसाठी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण आंदोलन सांगली जिल्ह्यातील कार्यालयासमोर सुरू होते.
या आंदोलनाची गंभीर दखल घेऊन सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी अन्न औषध प्रशासनचे सहाय्यक आयुक्त राजाराम समुद्रे व राज्य उत्पादन विभाग जिल्हा अधीक्षक प्रदीप पोटे यांना कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाने भेसळयुक्त शिंदी विक्री आस्थापनास भेट देऊन तेथील नमुने हाफकिन संस्थेकडे पाठवण्यात आले. तर अन्न औषध प्रशासनाने 3 आस्थापनावर छापा टाकून नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. असे लेखी पत्र सोमवार दिनांक 4/3/2024 रोजी आंदोलनस्थळी येऊन पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, सांगली जिल्हा अध्यक्ष शिवश्री सत्वशील पाटील यांना देण्यात आले. यावेळी अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त राजाराम समुद्रे यांनी आंदोलक सत्वशील पाटील यांना सरबत देऊन आमरण उपोषण आंदोलनाची सांगता करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयसिंग कांबळे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक उपस्थित होते.
महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणारा लोकशाही दिन व जनता दरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
यावेळी पालकमंत्री मुश्रीफ यांनी उपस्थित अधिकारी वर्गाला लोकशाही दिन व जनता दरबारात आलेल्या नागरिकांच्या तक्रारी प्राधान्याने सोडवण्याचे निर्देश दिले.
या लोकशाही दिनाला प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी सुषमा देसाई, इचलकरंजी आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, अर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री यांनी नागरिकांच्या तक्रारी, समस्या स्वीकारून त्यावर अनुपालन वेळेत सादर करण्याबाबत सूचनाही केल्या. या जनता दरबारामध्ये 314 अर्ज दाखल झाले. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पुढील काळात लोकसभा आचारसंहिता सुरू होत असल्याने जनता दरबार आयोजित केला जाणार नसल्याचे सांगितले. यापूर्वी आवश्यक कार्यवाही करून सर्व प्रकरणे निकाली काढा अशा सूचना प्रशासनाला दिल्या. तसेच त्यांनी उपस्थित शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक काळातील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या.
जंगलामध्ये असणारा गवारेडा हमुदा तिट्टा येथे आला असता त्याला अज्ञात वाहनाने ठोकून दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना नुकतीच घडली आहे. याला जबाबदार वन खातेच असल्याचा आरोप भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी व्यक्त केला.
जंगलामध्ये प्रसिद्ध असणारा गवारेडा या प्राण्याला जंगलामध्ये पाणी व चारा हे खाद्य मिळत नसल्याने हा गवारेडा प्राणी जंगलात शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन शेतीचे नुकसान मोठ्या प्रमाणात करत असतो. तसेच वन खात्याने या गवारेडा जंगलामध्ये वन खात्याने पाणी व चाराची व्यवस्था केली असती तर गवारेडा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गावामध्ये सुद्धा आला नसता. याला कारणीभूत वन खाते आहे व नुकतीच भुदरगड तालुक्यातील मुदाळतिट्टा येथे जंगलातून आलेला गवारेडा अज्ञात वाहनाने ठोकरून दिल्याने तो गवारेडा जागीच ठार झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. याला जबाबदार वन खातेच असल्याचा भुदरगड तालुका मनसे अध्यक्ष अशोक पाटील यांनी केला आहे. तरी वन खात्याने गवारेड्यांना जंगलामध्ये पाणी व चारा याची व्यवस्था तातडीने करण्यात यावी, अन्यथा मनसे स्टाईलने वन खात्याला धडा शिकवला जाईल असा इशारा भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिला आहे.
केंद्र शासनाने कोल्हापूरसह विविध ठिकाणच्या विमानतळाच्या विकास कामांसाठी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. कोल्हापूरसह पुणे, जबलपूर, ग्वाल्हेर विमानतळावर नवीन टर्मिनल इमारत उभारली आहे. या कामाचं उद्घाटन 10 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
कोल्हापूर विमानतळाच्या विकास आणि विस्तारीकरणासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी विशेष पाठपुरावा केला आहे. त्याला यश आले आहे आणि कोल्हापूर विमानतळाच्या विस्तारीकरणासह सुसज्ज देखणी टर्मिनल इमारत साकारली आहे. येत्या 10 तारखेला याच नव्या टर्मिनल इमारतीचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन पद्धतीने करणार आहेत.
भारतीय विमानतळ प्राधिकरणाने देशातील विमानतळांच्या विस्तारीकरणासाठी आणि विकासासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्यातून कोल्हापूरच्या उजळाईवाडी विमानतळावर विविध प्रकारच्या सोयीसुविधा निर्माण झाल्या आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या माध्यमातून कोल्हापूर विमानतळासाठी भरीव निधी खेचून आणला आहे. त्यातून उजळाईवाडी विमानतळावर नवीन टर्मिनल इमारत उभारण्यात आली. त्याशिवाय पुणे, ग्वाल्हेर, जबलपूर, अदिलगड, चित्रकूट, आझमगड, मुरादाबाद आणि आदमपूर या विमानतळावरील टर्मिनल भवन उभारण्यात आले आहे. तर वाराणसी, काडाप्पा, हुबळी आणि बेळगाव विमानतळावर नवीन टर्मिनल भवन उभारण्यासाठी निधी मंजूर झाला आहे. तसेच दिल्ली विमानतळ टर्मिनल भवन उभारण्यासाठी 4600 कोटी आणि लखनौ विमानतळासाठी 2400 कोटी रुपये मंजूर केली आहेत. काम पूर्ण झालेल्या टर्मिनल भवनचे उद्घाटन आणि नव्या कामांचा शुभारंभ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 10 मार्च रोजी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी आज विशेष पत्र पाठवून खासदार धनंजय महाडिक यांना या कार्यक्रमासाठी कोल्हापूर विमानतळावर उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कोल्हापूर विमानतळाच्या नव्या आधुनिक आणि सुसज्ज टर्मिनल बिल्डिंगचा उद्घाटन सोहळा होईल. शिवाय जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित असतील. परिणामी लवकरच कोल्हापूरकरांना विमानतळावर नव्या आधुनिक आणि देखण्या इमारतीचा वापर करता येणार आहे.
कोल्हापूरच्या पारंपरिक रुबाबाचं प्रतीक असलेल्या जगप्रसिद्ध कोल्हापुरी चपलेला अद्ययावत तंत्रज्ञानाची जोड मिळालेली आहे. अस्सल आणि टिकाऊ कोल्हापुरी चप्पल ग्राहकांना मिळावे यासाठी संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाने सुवर्ण जयंती वर्षानिमित्त ब्लॉकचेन या अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित नवीन चपला विक्रीसाठी बाजारात आणले आहेत.
मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या QR कोडचे अनावरण करण्यात आले. त्यातील NFC tag एम्बेडमुळे बनावट चपलांच्या विक्रीला आळा बसणार आहे. चपलांमध्ये अशा प्रकारे जगात प्रथमच तंत्रज्ञान वापरले गेले आहे. कोल्हापुरी चपला बनवण्यासाठी कोल्हापुरातीलच कारागिरांची खास ओळख आहे. सत्यासाठी कारागीरला अनेक दिवसांची मेहनत करावी लागते. यासाठी लागणारे कातडे खास कमवलेले असते. त्यामुळेच जगभरात या चप्पल नावाजलेला आहे. कोल्हापूरसह सीमाभागात बेळगाव, कर्नाटकातून या कोल्हापुरी चपला विक्रीसाठी येत असतात. त्यामुळे बनावट चपलाही विकल्या जाऊन ग्राहकांची फसवणूक होते. परंतु ब्लॉकचेन तंत्रज्ञानामुळे एका क्लिकद्वारे ग्राहकांना या कोल्हापुरी चपलेची विश्वासार्हता समजणार आहे, अशी माहिती व्यवस्थापकीय संचालक धम्मज्योती गजभिये यांनी दिली.
औरवाड तालुका शिरोळ येथील राजीव बिगर शेती सहकारी पतसंस्थेत संस्था चालकांनी 4.5 कोटींचा अपहार केल्याचे उघडकीस आले आहे. या अपहारामुळे ग्रामीण भागातील मोलमजुरी करून पोटाला चिमटा घेऊन भविष्याची पुंजी सुरक्षित म्हणून संस्थेत ठेव ठेवणाऱ्या ठेवीदारांची गाळण उडाली आहे.
संस्था चालकांवर गुन्हा दाखल झाला असला तरी ठेवीदारांचे पैसे परत मिळणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ग्रामीण भागातील लोकांच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी सहकाराच्या माध्यमातून कर्ज पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी प्रतापराव अप्पाराव आग्रे यांनी पुढाकार घेऊन 1993 साली राजीव पतसंस्था स्थापन केली. सुमारे 1,500 सभासदांचा विश्वास संपादन करत सुरुवातीच्या काळात संस्थेची आर्थिक बाजू भक्कम केली. मात्र आग्रे याला संस्थेच्या आर्थिक सुबत्तेत सहकाराचा विसर पडून संस्थेच्या 25व्या वर्षातच स्वाहाकाराच्या प्रेमात पडले. शेतमजुरी करून घरचा चरितार्थ चालवताना स्वतःच्या पोटाला चिमटा घेत मुलाचे भविष्य उज्ज्वल व्हावे यासाठी कष्टाच्या मजुरीतून थोडी थोडी पुंजी साठवून राजीव पतसंस्थेत ठेवी ठेवणाऱ्यांची संख्या शेकडो आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.